Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी येथील वकील दाम्पत्याच्या हत्याकांडामधील आरोपींची नार्को टेस्ट करून हा तपास सीआयडी यंत्रणेकडे देण्यात यावा, तसेच हा खटला जलद गती न्यायालयामध्ये चालवावा, शासनानं आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी शेवगाव तालुक्यातील वकील संघटनेनं केली आहे. राहुरी बार असोसिएशनचे सदस्य ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव आणि त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव यांचे गुरुवारी अपहरण करून पाच लाखांच्या खंडणीसाठी त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. याच्या निषेधार्थ मंगळवारी शेवगाव तालुक्यातील बार असोसिएशन अध्यक्ष आणि सदस्यांनी शेवगाव न्यायालय ते तहसील कार्यालयादरम्यान मोर्चा काढून नायब तहसीलदार राहुल गुरव यांना निवेदन दिलंय. यावेळी शेवगाव तालुका वकील संघाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांच्यासह शेवगाव तालुक्यातील वकील बांधव मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
राहुरी येथील ॲडव्होकेट आढाव वकील आणि त्यांच्या पत्नी सौ मनीषा आढाव यांचा निगरूणपणे आरोपीने खून केलेला असून हे एकदम निंदनीय कृत्य केलेलं आहे. वकिलांबद्दल असुरक्षित भावना निर्माण झालेली आहे. त्यामुळे शासनाने त्वरित याची दखल घेऊन ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लवकरात लवकर लागू करावं या मागणीसाठी व त्या दुःखद घटनेचा निषेध करण्यासाठी शेवगाव तालुका वकील संघ व शेवगाव तालुका वकील संघाचे सर्व पदाधिकारी व सन्माननीय सदस्य आज उपस्थित राहून माननीय तहसीलदार साहेब, माननीय शासनाचे प्रतिनिधी म्हणून त्यांना आज रोजी आम्ही सर्वांनी मिळून सदरचं निवेदन दिलेलं आहे.
आज आम्ही राहुरी येथील जी दुःखद अशी घटना घडली, आढाव दापन दाम्पत्याचा जो निर्घृण खून झालेला आहे, त्या घटनेच्या अनुषंगाने निषेध नोंदवण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. त्या अनुषंगाने आम्ही वकील संघ शेवगाव तसंच महाराष्ट्रातील सर्वच वकील बांधव या घटनेत जे आरोपी आहेत त्यांची नार्को टेस्ट होऊन त्या घटनेची पार्श्वभूमी किंवा सत्य परिस्थिती काय आहे ती समोर यावी, यासाठी व्यवस्थित तपास व्हावा आणि तो तो तपास सी बी आय मार्फत व्हावा या माग ही महत्त्वाची मागणी. त्या मागणी आम्ही सरकार पोहोचण्यासाठी माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
संदीप देहाडराय, सी चोवीस तास, शेवगाव.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.